डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचे बुद्ध अँड his Dhamma हे त्यांचे अखेरचे व अतिशय महत्त्वाचे पुस्तक मानले जाते. हे पुस्तक 1957 साली मरणोत्तर प्रसिद्ध झाले. आंबेडकरांनी आयुष्यभर अभ्यास करून व स्वतःच्या अनुभवांवर आधारित या ग्रंथाची निर्मिती केली. यामध्ये त्यांनी बुद्धाचे जीवन, त्यांचे विचार आणि धम्माची मूलतत्त्वे यांचे स्पष्टीकरण दिले आहे. या ग्रंथात गौतम बुद्धांच्या जीवन प्रवासाचे वर्णन सोप्या आणि तर्कशुद्ध पद्धतीने केलेले आहे. बुद्धाचा जन्म, त्यांचे वैराग्य, ज्ञानप्राप्ती तसेच त्यांनी दिलेला धम्म हा केवळ धार्मिक उपदेश नसून मानवी जीवनाला दिशा देणारा तत्त्वज्ञान आहे, हे आंबेडकरांनी ठळकपणे मांडले. बुद्धांनी दिलेल्या चार आर्यसत्ये आणि अष्टांग मार्ग यांचे महत्त्व या पुस्तकात स्पष्ट केले आहे. आंबेडकरांच्या दृष्टीने धम्म म्हणजे करुणा, समता, बंधुता आणि नैतिक जीवनाचा मार्ग. त्यांनी दाखवून दिले की बुद्धाचा धर्म हा ईश्वर, आत्मा किंवा यज्ञ-कर्मावर आधारित नसून तर्क आणि मानवतावादावर आधारित आहे. डॉक्टर आंबेडकरांनी या ग्रंथातून बुद्ध धर्माला आधुनिक समाजरचनेचे उत्तर म्हणून मांडले. जातीभेद, शोषण आणि विषमता नष्ट करण्याचा खरा मार्ग बुद्ध मार्गातच आहे, असे त्यांचे ठाम मत होते. त्यामुळे त्यांनी स्वतः 1956 साली लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. बुद्ध अँड his Dhamma हे पुस्तक म्हणजे फक्त धार्मिक ग्रंथ नसून सामाजिक क्रांतीचे घोषणापत्र आहे. आंबेडकरांनी बुद्धाच्या शिकवणुकीतून दलित व वंचित समाजाला नवा आत्मविश्वास दिला आणि मानवतेवर आधारित जीवनपद्धतीचा मार्ग दाखवला.